हॅलो दोस्तांनो, एकदा परत आपला नवीन ब्लॉग आलाय, तुम्ही पहा आणि आवडेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा. आज बसतान एक तगडावाला का बसतन करणार आहे बसतन. आत्ता गरा बनवते माणूस, गरा बनवल्या का नंतर मग आपले जाव नदीमध्ये. आम तुम्हाला दाखवता आहोत कसा गरा बनवते.
क्या बोला तूने?
हे पहा. अरे दोस्तांनो, तुम्ही नांगू शकता कसं ते घर बनवते. थांबा तुम्हाला मी दाखवता. हे पहा कशी घरी घरी नांगले का नाही तुम्ही इथं नांगलोच असाल, पण दाखवता परत. आता बसताना घरी घेऊन आता नदीत जाऊन, नदीत किंवा नदी तुम्ही सांगू शकता. आणि वावी लावता ती जनावरासारखी त्यांना तर वावी त्यात धरता आणता लागतंय का नाही काय माहित नाही, पण तुम्ही नांगा पुढं कंटिन्यू नांगा लास्ट वर तुम्ही बघा कसं वाटतंय. हॅलो दोस्तांनो, आता आम्ही निघालो घरच्या घर घेऊन. या पहा कसं घर घेऊन दोघं माझ्याकडे काही नाही मिळलं, पण आता नाही चालू घर घेऊन मस्त मला दाखवता पुढं. कसं शेत शेतातले तिकडचे आम्ही आलो नाही ते तिकडे आले, आता आले थोडे जवळच आले. तुम्हाला मी दाखवता नाही कशा घरा टाकायच्या वावीन त्या लागते त्या दाखवता किती लागते त्या. तुम्ही लास्ट राहा मागत राहा. हॅलो दोस्तांनो, आता आपले नाही पोहोचले. उतरा लागेल. हे पहा कसं आहे खालपट आहे, ते उतरा लागेल जरा. उतरू उतरू वारा कमी नाही. अरे टोचला माझ्या ते कोरडं टाकाल हा तिकडे तर आहे एक जण माणूस कोरडं टाकाल. जरा विचार करता कोरडं टाकायचा जागा बरा नाही मिळेल, खडका असता तेव्हा तर टाकाय बरा. खडका नाही मिळत ना भाई, तो अभी दिखाता तेरे को मजा. अपन को दनके दनके चाहिए ना. वाव पहा कसा जरा जागा खराब आहे, खडक पाहिजे वावीसाठी. पाणी आटलाय वाहत, पावसाचे पाणी वाहत फार जोरात. हे बघा कसा वाहत दस्तारा. हो तुम्हाला काय वावी धरायच्या होय तयार आमच्या इकडं नाही इकडं. अरे हा आमच्या नदीचं नाव आहे सूर्यनदी. ऐकला वा आपला गरीब युट्यूबर KAMINA BOY. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असाच व्हिडिओ नवीन नवीन येतील.
कसं राहायचा
अरे दोस्तारांनो, कसं आहे तुम्ही? हे पाहा कसं मग नदीच्या गोटाला चालत चालत नसते खोलणे मिळत बरं आहे, पण ते नाहीच पडलो ना ते डायरेक्ट सगळा भिजलो. पण आताच्या सीझनला ना माणसं गरा घेऊन कमी नाही येत, जास्ती नाही मिळत. खालच्या बाजूला जास्ती असते माणसं गरा टाकाय, कारण की पावसाळ्याचे गरात घेऊन येते. दाखवता कसा चालत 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 पुढे पुढे जातो. हॅलो दोस्तारांनो, जागा तर गवसला रे, काय सांगायचं. हे घरी आता टाकले मी, एकच घरी घेतले घरी. त्या तरांडू दिसत हो तुम्हाला, ही घरी दोघं जण ते तिकडे आहेत. एक खोल लागे नाही, काय सांगशील. या पाय नुसता सिसाट आलाय, काय करायचं. फायदा थोडा टाइम कसा वाटत नाही तर मग पळायला लागेल. एक खोल लागे नाही तर काय सांगशील. या नुसता आलाय ते घरी एक तिकडे मला समज दोघं जण आहेत दोस्तारा. नाही तर पळायला लागेल मग आता घरा, नाही तर मी टाकायचो नाही म्हणून काय लागत नाही फिकत काय नुसतं आखलंय असे. तर मग तिकडे जाऊन पाहायला लागेल, तिकडे टाकायला लागेल. लागला तर ठीक आहे, नाही तर भाजी होईल ना सांची का नाही. दोस्तारांनो लाज व्हायला नका, एक ना एक लावून आम्ही तुम्हाला दाखवतो लागली तर, नाही तर काय आहे ती आहे हालत आपली. चला दोस्तारांनो, ना पाण्याला थाप थाप भिजवतात आम्हाला, पण एकच सत्री एक सत्री तिघच जण आम्ही दपेल. काय सांगाल तुम्हाला, दपलो पण दपलो एक हो वाहणे लाग. पाहू त्याला टाइम थोडं टाइम लागतंय. पाणी फार आला आता.
तेरी नींद जैसे पहली बार टूटी है, आंखें बंद के मैंने देखी।
A few moments later.
दोस्तारांनो ही पाहताय एक जाम त्याम काढले पाहू, मला दिसतच आहे बारकीच आहे, कशी बारकीच आहे. ही पहा बारकीच जरा काढले पण काढले टायमात तरी. चला अजून पाहू किती लागते. ऐकाय कापला माझा हात, आईची काढ भोसडीची सली. चला पाहू अजून कोडक लावत आहे. तर हॅलो दोस्तरांनो, काय तुम्हाला सांगू, एक वाब लागली तोडीत ती, दुसरा काही नाही. एक डॅको लागला बस, त्याच्यावरच काही नाही लागला. काय फुकट गेला आजचा दिवस, काय सांगायचा. एवढी मोठी नाही तर एवढीच लागली. काय कामाला ना माणूस तिघच जण.
आता आम्ही जाऊ घरावर आशीर्वाद येतील. हे पुरण बत्राशा मारून गेले ना दोनच ते बारकी वावगे धरून आलं येत नाही रे ना घरावर. काय सांगशील, नशीबच तसे ते काय. चला, आजचा ब्लॉग थोडा ब्लॉग पसंत आला असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. असंच ब्लॉग तुमच्यासाठी नवीन नवीन येतील. तर गुड बाय.